नमस्कार मंडळी, मी सौ रेखा सतीशराव देशमुख, सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षिका, अमरावती. Kavyayog kavyasanstha पुणे प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित Kavyayog काव्यकरंडक स्पर्धा 2025 यासाठी मी कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे सपन. म्या म्हणलं घरधन्याले चला काश्मीरले जाऊ. म्या म्हणलं घरधन्याले चला काश्मीरले जाऊ, गुल्लू गुल्लू गोष्टी करत बरफ अंगावर घेऊ. पुरी जिनगानी सरत आली फकस्त घर अन घर. पुरी जिनगानी सरत आली फकस्त घर अन घर. अजून बी सरली नाही आपली संसारासाठीची मरमर. मस्त मजा करू तिथं, मस्त मजा करू तिथं, बर्फाच्या घरात राहू. मस्त मजा करू तिथं, बर्फाच्या घरात राहू. बर्फातच खेळू घसरगुंडी, राती तिथंच राहून जाऊ. पायावर घरधनी कसा म्हणते मले, घरधनी कसा म्हणे मले, अव हे म्हातारपणाचे डोहाळे. घरधनी कसा म्हणे मले, अव हे म्हातारपणाचे डोहाळे. कायले पाहिजे न आता असे हे भलतेच चाळे. आज म्हणशीन काश्मीरले, उद्या म्हणशीन चंद्रावर जाऊ. आज म्हणशीन काश्मीरले, उद्या म्हणशीन चंद्रावर जाऊ. बस गुपचूप घरीच आता, घरीच टीव्हीवरचा सिनेमा पाहू. या वयात कानी तू पाहू नको भलतंच सपन. या वयात कानी तू पाहू नको भलतंच सपन. काही कमी जास्त झालं तर पोट्टे आपल्यावरच चिल्लावन. खरंच बापा या म्हातारपणात शरीर असते तब्येतीच्या हवाली. खरंच बापा या म्हातारपणात शरीर असते तब्येतीच्या हवाली. आता तुम्हीच माये शम्मी कपूर आणि मीच तुमची काश्मीर की कली. आता तुम्हीच माये शम्मी कपूर आणि मीच तुमची काश्मीर की कली. धन्यवाद.